तर मित्रांनो, मागं दोन तीन जणांनी कमेंट केली होती की तुमची कपाशी पिवळी पडली. तर तिला एक फवारणी केली आपण आणि खत टाकलं दहा सव्वीस सव्वीस, त्यासोबत सुपर फॉस्फेट. तर आता पूर्ण पिवळीपणा पूर्ण गेलेला आहेत. बघा मी शेवटपर्यंत बघा, पिवळापणा कुठंच नाही आहे. तर व्हिडिओमध्ये थोडीफार दिसत असेल, पण आता पिवळापणा काहीच आलं नाही आहे आणि कैऱ्या पूर्ण पकलेल्या आहे, पातेसुद्धा लागलेले आहे. बघा, शेंड्यापर्यंत पातेसुद्धा अजून आहे. तर पिवळेपणा असेल तर तुम्ही पण खत टाका, कारण आता पाऊस चालू आहे आणि पावसामुळं ती पिवळी होणारच. तर आपण एक खता डोस आणि फवारणी केल्यामुळं पिवळेपणा पूर्ण गेला. धन्यवाद मित्रांनो.